काय म्हणता गडचिरोलीची पब्लिक भाई? तर पुन्हा आपण आलो चांदाळा रोडकड आणि आपला मित्र आता हेल्मेट लावताय आपला. बघा, हा कधी हेल्मेट नाही लावलं म्हणते, तर बघा हा कसा दिसतोय नाही का? पहा एकदा पहा भाई. तर चला भाई, एकदम व्लॉग बनवून बढियापैकी. तर असं आहे भाई, हा फॉरेस्ट ग्राउंड आहे भाई. फॉरेस्ट ग्राउंडचा एक व्हिडिओ बनवला होतो, तुम्हाला माहित असेल तर बघा. हा आहे भाई फॉरेस्ट ग्राउंड आपला. काय हा आहे भाई. तर आपण चाललो भाई आपल्या मित्राकड. आपला मित्र रनिंग मारताय आजकाल बढियापैकी, तर त्याच्याकडे चाललो आपण. तर चला भाई. भाई हे आपली शाईन भाई, शाईनचा मीटर बंद आहे, शाईनचा मीटर आहे बंद. तर अशी काय गोष्ट आहे. तर हेल्मेटचा अमाऊंट तर आणला हो मी. हा बघा, हा हेल्मेटचा अमाऊंट आहे. तर हेल्मेटचा अमाऊंट आणला पण व्लॉग बनवण्यासाठी थोडी अडचण जाईल. हेल्मेटचा अमाऊंट नाही का तो जॉईन करायसाठी बहुत अडचण जाते. तर अशी काही कंडिशन आहे. चला भाई, तुम्ही बाहेर सिटी मधून बघत असाल ना, गडचिरोलीच्या बाहेरच्या सिटी मधून, तर बघा भाई, हा एवढा जंगल एकदम गडचिरोलीच्या जवळच आहे. एकदम एकदम म्हणजे गडचिरोलीला लागून एवढा जंगल आहे. म्हणून आपल्या गडचिरोली सिटीला ग्रीन सिटी याच्यासाठीच म्हणतात, कारण की एकदम सिटीला लागूनच एवढा मोठा जंगल आहे. एकदम घनदाट जंगल आहे, घनदाट. बघा वाघोबा इथून कधी बी येऊ शकतो भाई लोक, वाघोबा. तर हे गर्दी आहे बघा इकडे. हा फॉरेस्ट ग्राउंड आहे, इथं रनिंगला वगैरे येतात police भरतीचे नाही का लोक. तर आपण चाललो आपल्या मित्राकडे इकडे चांदाळा रोड, चांदाळा रोड भाई लोक. या परिसरात वाघ बी येते भाई. या परिसरात, हा परिसर दिसतंय ना तुम्हाला, या परिसरात वाघ बी येते. तर भीती तर आहे भाई, रिस्क घेतल्याशिवाय तर काही जमत नाही आपल्याला. ब्लॉग बनवण्यासाठी तुमच्यासाठी निघाच लागते. एवढा रिस्क घेत आहोत तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि इंस्टाग्राम मध्ये पण सपोर्ट दाखवा भाई लोक. ऑफरोडिंग बघा, ऑफरोडिंग. तर भाई लोक, आता चांदाळा रोडकडे आहो आपण. पहा आता जंगलाचा मध बीचो बीच आहो आपण. आणि हा बघा भाई, आपला मित्राचा फेस रिव्हील करू भाई. आपला तर फेस रिव्हीलला टाइम आहे, तर मित्राचा फेस रिव्हील भाई <laughs> पहा. तर हाय भाई आपला मित्र, कधी भेटेल तर भाई <laughs> याच्याशी संपर्क साधा तुम्ही. <laughs> काय तर पहा भाई, इथे आता थोडे सिनेमॅटिक घेऊ बाईकचे. तर बघा भाई, बाईकचे सिनेमॅटिक वगैरे घेऊ शाईन सोबत. आणि कमेंटमध्ये सांगा शाईन कोणाकोणाला आवडते भाई. हे बाईक जी आहे शाईन, ती किती लोकांची आवडती बाईक आहे ते मला कमेंटमध्ये सांगा भाई लोक.
बे खतरनाकच निघताय यार.
तर काय सर कसे हो, तर तुम्हाला सांगतो एक मजाची गोष्ट भाई. आपण इथं आता चांदाळा रोड कडे व्हिडिओ बनवत होतो, तर भाई लोक इथं नाही का RTO वाले भाई आले भाई आमची फाटून हातात. तर आपण भाई आता परत आहोत भाई वापस भाई आपल्या गडचिरोली मध्ये भाई, फाटून हातात भाई. कारण की आता 2-3 दिवस होत आहेत भाई गडचिरोलीमध्ये RTO वाल्यांचा दबदबा आहे भाई, दबदबा. त्याच्यामुळे आपल्याला भिवून चालायला लागते भाई. हे बघा समोरून गाडी येत आहे आता. तर कसं आहे भाई,
ये फंस गया CM.
A few moments later.
RTO वाले आपल्याला आज पकडत होते भाई लोक. तर नाही का आता बहुत काही याच्यात आपण वाचलो. पाणी बी येत आहे भाई, आता चेक करा. तर भाई या गाडीची आज लागत होते पूर्ण, कारण आजकाल गडचिरोलीची RTO भाई पूर्ण एकदम दबदबा आहे भाई गडचिरोलीच्या RTOचा. तर असं काही आहे, तर गाडी काढणं भाई मुश्किल आहे आता, नाहीतर आज हे गाडी सापटत होती आज भाई RTO वाल्यांनी. तर असं काही आहे, तर भेटू भाई पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.